अशा प्रकारे लोणी काढून झाल्यानंतर आपण मी लोण्याची मिक्सरचं जे भांडं आहे हे आपण स्वच्छ केलेलं आहे. स्वच्छ केलेलं आहे म्हणजे त्याच्यातील लोणी पुसून घेतलेलं आहे. टोपण म्हणा, हे झाकण म्हणा, अशा प्रकारे ह्या भांड्यात आपण लोणी काढून घेतलेलं आहे. आता थोड्याच वेळामध्ये आपण धुवून घेणार आहोत. आता एकटाच असल्यामुळे मला प्रत्येक वेळेला तुम्हाला काही बाबी दाखवता येतील, काही दाखवता येणार नाहीत. जे शक्य आहे तेवढं मी तुमच्यापर्यंत माझ्या या कामाची पोच देत आहे. सर्वांनी घरातील कामामध्ये आपल्या आवडत्या आवडीला मदत करा. काय गोड आहे तर काम गोड आहे. काम केलं तर सगळेजण आपल्याला गोड बोलतात, नावाजतात. काम नाही केलं तर मग शेवटी बोटं मोडली जातात. कधी एकदा जातं आणि कधी एकदा टळतंय. अशा पद्धतीनं ह्या बाटल्या आता किचन कट्टा स्वच्छ करण्यासाठी या बाटल्या अशा लावून घेतलेल्या आहेत. आता आपल्या ह्या मिक्सरचं काम झालेलं आहे, तो पुसलेला आहे आणि आता तो त्याच्या ठिकाणी जाईल. नीटनेटकेपणा, नीटनेटकेपणा म्हणजे काय, तर अंधारात जरी आपणाला वस्तू सापडली तर आपला नीटनेटकेपणा आहे. म्हणजे जिथून घेतो तिथूनच ठेवायचे. आता तुम्ही म्हणाल हे काय आहे हो ह्या डेचकीमध्ये, अहो याच्यातमध्ये दही दिसत होतं मगाशी. हो ठीक आहे, याच्यातलं दही वगैरे सगळं पुसून घेतलेलं आहे. आता लोणी दुग्धजन्य पदार्थ तेलकट असतात, त्यासाठी हे जपून करावे लागतात. कुठलीही घाई गडबड वगैरे नाही, निसरडा हात होतो. आणि ही तेलकट भांडी धुण्यासाठी हे आपण आपलं भांडं, दह्याचं भांडं काय करायला आहोत, गरम पाण्यानं आता पाणी त्यात उकळून घेणार आहोत. आणि ह्याच पाण्यानं पुन्हा आपण ही जे आहे लोण्याची भांडी, ही लोण्याची भांडी आपण मिक्सरचं भांडं वगैरे स्वच्छ करणार आहोत. गरम पाण्यानं धुतलं तर ही भांडी स्वच्छ होतात, नाहीतर गिळगिटपणा राहतो, पुन्हा हातातून सांडण्याची पडण्याची भीती असती. ठीक आहे, आता आपण लोणी काढायची प्रत्यक्ष क्रिया करू. आणि सगळा भांड्याचा गराडा इथं पडल्यानंतर माझी घरची मालकीण येस्तोर मी काय करणार आहे, किचन कट्टा स्वच्छ करून घेणार आहे. आलं की कसं खुश, वाह माझ्या राजा. हा ओके, ह्या राजाला नावजून घ्यायचं आहे. राजा कुणासाठी करत नाही, राजा आपल्या प्रपंचासाठीच करतो. हे लोणी माझी नातवंड, माझ्या सुना मुंबईला घेऊन जातात. अहो जे करायचं आहे ते पोराबाळांच्यासाठी. तुम्हाला जर काही तुंपाची चव वगैरे बघायची असेल तर जरूर या. Okay, have a nice day. आता पुढील कामकाज माझं सुरू करतो. मला प्रत्येक वेळेला बोलता येईल असं काही नाही. चौफेर कामाची टोलेबाजी.
अशा प्रकारे हे या भांड्यातून लोणी काढून या भांड्यामध्ये स्वच्छ धुतलेलं आहे. जवळजवळ 4 लिटर पाण्याचा वापर या आपण लोणी काढण्यासाठी केलेला आहे. तर स्वच्छ लोणी ठेवलेलं आहे. आता हे याला ताक म्हटलं जातं किंवा वेस्टेज पाणी म्हटलं जातं. कुत्री मांजरं खाऊन जे काही राहील ते माझ्या लिंबूच्या झाडाला आणि कढीपत्त्याच्या झाडाला घालतो की जेणेकरून त्यांचे लिंबू रसाळू आणि पानं देखील कढीपत्त्याची चांगली येतात. आता तुम्ही म्हणाल ह्या ठिकाणी काय आहे, तर या आपण दह्याच्या भांड्यामध्ये गरम पाणी उकळलेलं आहे आणि या मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलेलं आहे की जेणेकरून त्यांचा गिळगिटपणा निघून जावावा. आता तुम्ही म्हणाला आता हे लोण्याचं दाखवा की हो, कसं आहे माहीत आहे का, पुरुष मंडळीनं कितीही चांगला भाजीपाला आणला तर घरातील परमनंट बायको ही नावं ठेवतीच, हे असलंच आहे तसलंच आहे, ते मला कळतच नाही आणि तुम्हाला काही हेच नाही. आणि परमनंट बायकोनं भले किडकं बिडकं जरा खराब जरी आणला, हा बघा मी किती छान आणलेला आहे, आता कोणी त्यांच्या तोंडाला लागायचं, बाई सुसर बाई तुझी पाठ मऊ म्हणायचं आणि आपण पुढं चालायचं, वादविवाद करत बसायचं नाही. आपल्याला जे चांगलं दिसतं ते आपण करायचं. आता हे दोन्ही संध्याकाळी सौ आमच्या या शेगडीवरती. मग प्रपंचात म्हणतात ना, थोडं तुझं थोडं माझं, असं दोघांचं असेल तर प्रपंच चांगला फुलला जातो, आनंदी राहतो, समाधानी राहतो. आता हे लोण्याचं काम त्यांच्याकडे, मला देखील तूप कडवायला येतं. मी कितीतरी चांगलं तूप कडवलं तर तुम्हाला येतच नाही, ते काळंच पडलं, ते कच्चंच राहिलं, कशाला बोलून घ्या बाई, तुझ्या हेनं चालून दे, असं कुठेतरी समजूतदारपणा घेतो आम्ही प्रपंचामध्ये आणि गुन्ह्या गोविंदानं राहतो. तेव्हा तुम्ही देखील तुमच्या आवडीला मदत करा आणि गुन्ह्या गोविंदानं राहावा. आता हे मी झाडाला टाकून येतो आणि पुढच्या कामाला. आता हे ढीग पडलं आहे ना, आपणच काढला आहे, काही गावाला येऊन काढला का नाही. मग स्वच्छ कामाला लाजाय नाही, बायकोच्या हाताखाली परमनंट बायको, परमनंट नवरा, परमनंट नवऱ्याची परमनंट बायकोची कामं स्वखुशीनं करावी तर खुलके बॅटिंग प्रपंचामध्ये येते. ठीक आहे, आता या ठिकाणी थांबवतो. अशा प्रकारे 1 तासाचा हा प्रोग्रॅम आहे लोणी काढण्याचा, आणि तूप काढण्याच्या ह्याला 1.5 तास वेळ लागतो, ते पण मोठ्या गॅसवर नाही, बारीक गॅसवर हे लोणी कडवलं जातं. काही वेळेला फेसाळलं जातं, काही वेळेला त्याच्या उत्कलन बिंदूच्या पुढे जर गेलं लोणी तयार होऊन जर का तुम्ही त्याची गॅस बंद नाही केला तर ते उतू जातं दुधासारखं आणि तूप काळं पडतं, करपून जातं. तर या दुग्धजन्य पदार्थांच्या बाबतीत आपण काळजी घेतली पाहिजे. कसाही घिसरघाईपणा, गडबड वगैरे चालणार नाही. हात निसरडे झालेले असतात. तरी या ठिकाणी माझा व्हिडिओ थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.